नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता तुम्हाला मिळाला नसेल तर तुमच्यासाठी मोठी अपडेट आली आहे. मित्रांनो, हे एक काम करा, तुमच्या खात्यात लगेचच पाचवा हप्ता जमा होईल. तेव्हा मित्रांनो, नेमकं काम काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता हा पाच ऑक्टोबरला वितरित करण्यात आला आहे आणि हप्ता वितरित झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता जमा झालेला नाही. तर त्याचं नेमकं कारण काय आहे ते पहा. मित्रांनो, तुम्ही एकदा तुमचे नमो शेतकरी महासन्मान योजनेचे स्टेटस चेक करा. त्या ठिकाणी जर तुम्हाला पाचवा हप्ता पेंडिंग मध्ये दाखवत असेल तर तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करा आणि त्याचं कारण काय आहे हे एकदा बँकवाल्यांना विचारा. ते सांगतील कशामुळे हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला नाही आणि ती समस्या तुम्ही सोडवल्यानंतर लगेचच खात्यात या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या पाचव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होतील. किंवा बँकेत ई केवायसी करायला सांगली तर एकदा ई केवायसी करा किंवा पीएम किसान योजनेची ई केवायसी बाकी असेल तर ती करून घ्या. तुमच्या खात्यात दोन मिनिटात हप्ता जमा होईल. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता हा राज्यातील जवळपास एक्क्याण्णव लाख लाभार्थी शेतकऱ्यांना पाठवण्यात आला आहे. परंतु याच कारणामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. तेव्हा मित्रांनो, एक तर तुमच्या बँकेची ई केवायसी करा किंवा पीएम किसान योजनेची ई केवायसी बाकी असेल तर ती करून घ्या. तुमच्या खात्यात शंभर टक्के या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या पाचव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात छोटीशी परंतु महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात प्रत्येक नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.